नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजीत श्री शंभूतीर्थ स्मारकाचे भव्य लोकार्पण, छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा. कोल्हापूर जिल्ह्यातील वस्त्रनगरी इचलकरंजी शहराच्या वैभवात मोठी भर घालणाऱ्या आणि स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या अजोड पराक्रमाची चिरंतन साक्ष देणाऱ्या श्री शंभूतीर्थ स्मारकाचा भव्य लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात, धार्मिक आणि ऐतिहासिक वातावरणात संपन्न झाला. हजारो शिवभक्तांच्या साक्षीने हा क्षण ऐतिहासिक ठरला. या सोहळ्यात छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य आणि तेजस्वी पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते हा अनावरण सोहळा दिमाखात पार पडला. या व्यासपीठावर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी शिवचरित्रावरील विचारांनी उपस्थितांना प्रेरित केले. भगवामय वातावरण आणि शिवभक्तांचा महासागर या भव्य सोहळ्यासाठी केवळ इचलकरंजी शहर नव्हे, तर संपूर्ण परिसरातील हजारो शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. संपूर्ण परिसर भगव्या ध्वजांनी आणि पताकांनी नटला होता, ज्यामुळे जणू इचलकरंजी नगरी शिवमय झाली होती. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे या वीर गर्जनेच्या घोषणांनी आसमंत निनादून गेला होता. या स्मारकाच्या उभारणीमुळे युवा पिढीला संभाजी महाराजांच्या शौर्याची प्रेरणा मिळत राहील, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, स्वप्नीलदादा आवाडे, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अशोकराव माने, महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, तसेच गजानन महाराज, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, अरविंद माने यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी या स्मारकाच्या रूपाने इचलकरंजीला एक अनमोल ठेवा मिळाल्याचे मत व्यक्त केले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.